आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता लई पाऊस झाला डेंजर.
लय लय
एवढं पाण्यामध्ये लोक.
प्रचंड पाऊस असल्यामुळे या ठिकाणी मदत कार्य सुरू आहे. हे सर्व गावातील तरुण मंडळी हे या घराच्या आतमध्ये त्या ठिकाणी पाणी शिरल्यामुळे आतमधील ज्वारीची बाजरीची काही जे पोते असतील ते त्या ठिकाणी अशा गाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिफ्ट करत आहेत. सगळे त्या ठिकाणी मदतीला तरुण वर्ग धावून आलेला आहे, पाहू शकता. आणि हे बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचं सुरू आहे. या बाजूला पूर्ण पाणी गेलेलं आहे, या मागच्या घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे, तेही त्या ठिकाणी मदत कार्य सुरू आहे. घाटा पिंपरी परिसरामध्ये प्रचंड रात्री मुसळधार त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि रस्ता त्या ठिकाणी बंद झाला आहे. अनेक गावं म्हणजे संपर्क तुटलेला आहे. आपण नगरबीड हायवे रोडला जाऊ शकत नाहीत. दादेगावमध्ये प्रचंड पाणी शिरलंय, घाट्यामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलंय. शेतकऱ्याचे नदीच्या बाजूचे असणारे कांद्याचे भुसार त्या ठिकाणी संपूर्ण वाहून गेलेत. अनेक घरामध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. प्रचंड नुकसान झालंय. गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, तर जनावरं त्या ठिकाणी काही पाण्यामध्ये गेलेले आहेत. मदत कार्य तरुणांच्या मदतीनं जेवढं शक्य आहे तेवढं त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु प्रशासनानं सुद्धा अ, झालेल्या शेतकऱ्याच्या नुकसानीकडे आणि आत्ता त्वरित असणाऱ्या मदतीकडे त्या ठिकाणी लक्ष देणं अ, खूप गरजेचं आहे. आत्ता आजपर्यंत गेल्या शंभर दीडशे वर्षामध्ये असा कधी पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. जवळपास मधी नदीची रुंदी एक ते दीड किलोमीटरच्या वरती झालेली आहे. अ, हे तुम्ही अ, पाहू शकता, प्रचंड अ, पाणी सगळीकडं अ, त्या ठिकाणी झालेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.